कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी आमदार जितेंद्र आव्हाड यांनी कार्यक्रमाला उपस्थित राहून शिक्षक सेल मुंबई विभाग अध्यक्ष अशोक भडंगे यांच्या आयोजनाचे कौतुक करत असा पुरस्कार सोहळा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी एकत्र असताना सुद्धा झाला नव्हता असे सांगितले. मुंबई अध्यक्ष राखी जाधव यांच्या हस्ते सर्व शिक्षकांना पुरस्कार प्रदान करण्यात आला. राखी जाधव यांनी शिक्षक सेल मुंबई विभाग अध्यक्ष अशोक भडंगे यांच्या आयोजनाचे कौतुक करत त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. पाहुयात काय म्हणाल्या मुंबई अध्यक्ष राखी जाधव.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मुंबई विभागाच्या माध्यमातून शिक्षक विभागाचे प्रमुख आमचे या मुंबईचे अध्यक्ष म्हणून ज्यांनी शिक्षक विभागाचा कारभार सांभाळलेला आहे असे माझे सहकारी बंधू अशोकजी भडंगे, त्याचप्रमाणे त्यांचे जिल्हा अध्यक्ष श्री दस सर, त्याचप्रमाणे अठरा बुद्धे सर, बिले सर, शेख सर, यादव साहेब आणि शिंदे साहेब असे विविध सहा जिल्ह्यांचे जिल्ह्याचे प्रमुख या सर्वांच्या माध्यमातून आज संघटना जी आहे या शहरामध्ये आम्ही बळकट करण्याचं काम करत आहोत. मला या ठिकाणी आवर्जून सांगावंसं वाटतंय की शिक्षक विभाग जो आहे या विभागात असणाऱ्या कार्यरत असणारा जो शिक्षक आहे, त्याचप्रमाणे त्या ठिकाणी असणारी त्यांची संस्था आहे आणि प्रशासन, अशा पद्धतीने हे शिक्षक विभागाचं काम असतं. आणि ह्या विविध क्षेत्रामध्ये काम करणारे जे सहकारी आहेत त्यांना आपल्या पक्षाच्या विचाराचं करण्याच्यासाठी किंवा प पक्षाची विचारधारा माननीय शरदचंद्र पवार साहेबांच्या विचारांची त्या ठिकाणी बांधणी करण्याच्यासाठी आज अशोक भडंगेजी यांनी एक मोठी जबाबदारी या शहरामध्ये स्वीकारलेली आहे आणि यशस्वीरित्या त्यांच्या माध्यमातून आज शिक्षक विभागाचं काम होताना आम्ही पाहतोय, याचं खरोखरच समाधान वाटतंय. गेले चौदा वर्ष सातत्याने शिक्षकांचं संमेलन, स्नेह संमेलन या माध्यमातून शिक्षक कसे संघटित होतील आणि फक्त संघटित होणे नाही तर त्यांची काही कामं असतील, शिक्षक विभागाची काही कामं असतील तर ती त्या ठिकाणी पूर्ण करण्याच्यासाठी अध्यक्ष म्हणून ते स्वतः, त्यांचे कार्यकारिणी सदस्य, त्याचप्रमाणे त्यांचे साही जिल्हा अध्यक्ष हे तितकेच तत्पर आहे, याच्याबद्दल देखील मला समाधान वाटतं आणि म्हणून विश्वास वाटतो की येणाऱ्या दिवसांमध्ये या शहरामध्ये शिक्षक विभाग जो आहे या विभागाच्या माध्यमातून संघटनेची विचारधारा घेऊन आम्ही निश्चितपणे शहरातल्या तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचू. आज शिक्षक जो एक प्रत्येक एक जो शिक्षक आहे हा विद्यार्थ्यांना घडवण्याचं जो काम एक महान कार्य त्यांच्या माध्यमातून होत असतं, तर ते कार्य घेऊन निश्चितपणे भविष्यातली जी पिढी आहे ती घडत असताना एक सेक्युलर विचार जे आहे हे निश्चितपणे आमच्या विभागाचे सर्व सहकारी हे प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतील असं अशी मी आशा करते. आणि शिक्षक विभागाचे माझे मुंबईचे अध्यक्ष म्हणून सहकारी अशोक भडंगेजी यांना मी आजच्या दिवशी शुभेच्छा देते. त्यांच्या सगळ्या साही जिल्हा अध्यक्षांना देखील शुभेच्छा देते की एक चांगलं समाजामधलं एक प्रमुख कार्य घेऊन आपण आज शहरामध्ये कार्यरत आहात.
माझ्या त्यांना शुभेच्छा आहेत.
आता मगाशी आमदार जितेंद्र आव्हाड यांनी सुद्धा सांगितलं, जेव्हा राष्ट्रवादी एकत्र होती तेव्हा सुद्धा असा कार्यक्रम झाला होता. राष्ट्रवादी फुटल्यानंतर सुद्धा म्हणजे शरद पवार गटाच्या माध्यमातून असा कार्यक्रम अशोक भडंगे यांनी केला का?
पवार साहेबांच्या विचाराने कार्यरत असणारे आम्ही कार्यकर्ते आहोत आणि म्हणून पवार साहेबांनी दिलेली जी शिकवण आहे की समाजातला प्रत्येक घटक जो आहे हा त्या ठिकाणी कार्यरत होण्याच्यासाठी आपण त्यांच्यापर्यंत पोहोचायला पाहिजे आणि आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचत असताना या समाजामध्ये विविध घटक आहेत. काही ठिकाणी का काम करणारी लोक आहेत, काही ठिकाणी समाजातली लोक आहेत, काही ठिकाणी इतर सगळ्या म्हणजे राजकीय पदा पक्षामध्ये काम करणारी लोक देखील असतात. पण हे सगळं असताना विशेष करून तळागाळातील लोकांना आपण एक सेक्युलर विचार त्या ठिकाणी घेऊन जायला पाहिजे. सद्यस्थिती आपण सर्वजण अनुभवत आहोत की संघर्षाचा काळ आहे आणि या संघर्षाच्या काळामध्ये आपण आपली विचारश्रेणी जी आहे ही सेक्युलर असायला पाहिजे आणि संविधानाच्या अधिकारामध्ये आपल्याला जे ज्या गोष्टी करता येईल त्या सगळ्या गोष्टी आपण लोकांपर्यंत पोहोचवल्या पाहिजे, अशा प्रकारचे आमचे प्रयत्न आहेत.
ते महत्त्वाचं तुम्ही पाहताय की सध्या जे शिक्षण पॉलिसीज आहेत त्याच्यामध्ये अनेक बदल केले जात आहेत. ज्या सरकारी शाळा आहेत त्या या त्या त्या ठिकाणी आता खाजगीकरण सुरू आहे. अशामध्ये अनेक शिक्षक तुमच्या संग जोडत आहेत, त्या संदर्भात काय प्रतिक्रिया येत आहेत? येणाऱ्या काळामध्ये आपला जो नेमका जो उद्देश आहे तो परिपूर्ण या माध्यमातून होईल.
खरं तर आजची आजची जी परिस्थिती पाहता एक गोष्ट आपल्याला लक्षात येईल की आत्ताचे हे जे राज्यकर्ते आहेत, भाजप सरकार जे आहे, हे ह्या सगळ्या गोष्टींना एक वेगळं वळण आणण्याचं काम करत आहेत. आपण जर पाहिलं तर शिक्षण विभाग जो आहे एक महत्त्वाचा घटक आहे, एक महत्त्वाचा एक स्तंभ आहे असं म्हणायला हरकत नाही. कारण जेव्हा आपण एक विद्यार्थी त्या ठिकाणी शिक्षित करत असतो, ज्याला घडवत असतो आपण, त्यावेळेस प्रमुख विषय जो आहे तो समाजात समाजामध्ये तेढ निर्माण होऊ नये किंवा या देशामध्ये आपण राहत असताना आपण सर्व समान आहोत अशा प्रकारचे विचार आपण त्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवायला पाहिजे अशी अपेक्षा असते. पण आपण आज जर पाहिलं तर कुठेतरी एका वेगळ्या दिशेने आज या राज्यकर्त्यांच्या माध्यमातून लोकांची विचारधारा नेण्याचा प्रयत्न होत आहे. समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम आज मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे आणि सामान्य लोक हा विचार करत आहेत, सामान्य लोक ह्या विचार ह्या हे विषय बोलत आहेत आणि म्हणून मला असं वाटते की ही परिस्थिती खराब होऊ नये, म्हणजे जी सामाजिक समतोल जो आहे तो त्या ठिकाणी स्थिर स्थावर राहायला पाहिजे, अशा उद्देशाने सर्वांनी काम करायला पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाच्या माध्यमातून आम्ही गेली एक वर्षापासून शिक्षक सेल विभाग हा सुरू केलेला आहे. सन्माननीय जयंत पाटील साहेब यांच्या संकल्पनेतून आता सन्माननीय राखीताई जाधव यांच्या नेतृत्वामध्ये मुंबई विभागामध्ये शिक्षकांच्या समस्या, शिक्षकांच्या असणाऱ्या अडचणी व येणारे विषय, गंभीर विषय किंवा व्यक्तिगत अडचणी या पूर्णपणे त्यांच्या उपाययोजना करण्यासाठी आम्ही नेहमी प्रयत्नशील राहणार आहोत. खरं पाहिलं तर प्रत्येक शिक्षकांची भूमिका होती की प्रत्येक पक्षाचा शिक्षक विभाग आहे, मग राष्ट्रवादीचा का नाही आहे? तर मी ज्यावेळी पक्ष स्थापनेपासून या पक्षामध्ये काम करत आहे, बेसिकमध्ये काम करत असताना, युवकमध्ये काम करत असताना ज्यावेळी हा स्वतंत्र विभाग सुरू करण्यात आला त्यावेळी जेणेकरून कुठेतरी माझ्या या कार्याची दखल घेतली गेली. जयंत पाटील साहेबांनी हा विभाग सुरू करून सर्व शिक्षकांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्नशील आहेत. आम्ही येणाऱ्या काळामध्ये हे सर्व काम सुरू ठेवणार आहोत.
सर, गेले एक वर्ष झालं तुम्ही प्रत्येक शाळेला भेट देताय, शिक्षकांसंग संवाद साधताय, यामधून अशा काही गोष्टी समोर येत आहेत का की जी खरोखर येणाऱ्या काळामध्ये विद्यार्थी, जे गरीब विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी काही धोकादायक होऊ शकतो?
हो, खरी वास्तविकता आहे. आपण पाहत आहात खाजगीकरण होत आहे. या खाजगीकरणाच्या माध्यमातून बलाढ्य अशा लोकांना अशा या शाळा किंवा जिल्हा परिषदेच्या शाळा किंवा मुंबई विभागामध्ये असणाऱ्या बी एम सीच्या शाळेमध्ये या सर्व अशा खाजगीकरणाच्या माध्यमातून व्यावसायिकांना सर्व मानधन दिलं जात आहे आणि जेणेकरून कुठेतरी मोठ्या प्रमाणात एक कॉन्ट्रॅक्ट पद्धती येणार आहे, याचा आमचा नेहमी विरोध असणार आहे. आम्ही तो वेळोवेळी पत्रव्यवहार करत आहोत.
भडंगे साहेब, काय सांगाल? आज स्वतः तुमच्या नेत्या अं, राखीताई जाधव होत्या, जितेंद्र आव्हाड यांनी तुमच्या कामाचं कौतुक केलं, तुम्ही जो पुरस्काराचं आयोजन केलं त्याचं कौतुक केलं, केलेल्या कामाचं चीज झालं असं वाटतं?
खरं पाहिलं तर खूप आनंद होतोय. आमचा हा पहिला अधिवेशनाचा स्नेहसंमेळा मेळावा आणि आदरणीय ताईंनी आम्हाला होकार दिला आणि खऱ्या अर्थाने ज्यावेळी मी जयंत पाटील साहेबांना हे निवेदन दिलं त्यावेळी त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की खरोखरच त्यांनी एक आम्हाला शुभेच्छा संदेशही पाठवला आणि शिक्षकांचं कौतुक केलं की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये शिक्षक विभागामध्ये हा जोमाने काम करत असताना अशोकजी तुम्ही मोठ्या प्रमाणात शिक्षकांना जोडा. जवळजवळ मुंबई विभागामध्ये पाचशेपर्यंत शिक्षकांची संघटना किंवा शिक्षक तयार झाले पाहिजेत. पक्षाला मानणारा वर्ग आपल्याकडे जोडला गेला पाहिजे. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांना मानणारा वर्ग आपल्या जवळ आला पाहिजे, हा हेतू समोर ठेवून आम्ही काम करत आहोत.